तर कसा हडपला हा कारखाना आपण पाहूयात. कन्नड सहकारी साखर कारखान्याची उभारणी शेतकऱ्यांनी केली. छत्रपती संभाजीनगर इथे गरजवंत शेतकऱ्यांनी समभाग उचलून सहकारी साखर कारखाना उभारला. कन्नड सहकारी साखर कारखान्याने राज्य सहकारी मध्यवर्ती बँकेकडून त्यासाठी दोन हजार बारा साली कर्ज घेतलं. कालांतराने कारखाना आर्थिक डबघाईला आल्याचं दाखवण्यात आलं. कारखाना विकण्यासाठी लिलाव पुकारण्यात आला. बारामती ॲग्रोने साखर कारखाना खरेदी करण्यासाठी हायटेक इंजिनिअरिंगला पुढे केलं. हायटेक इंजिनिअरिंगला पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पाच कोटी रुपये मिळाले. बारामती ॲग्रोचा आर्थिक व्यवहार तपासात उघड झाला. बारामती ॲग्रोने खेळत भांडवल म्हणून घेतलेले पैसे कारखाने बळकवायला वापरले. लिलावात बारामती ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने पन्नास कोटी रुपयांना कारखाना खरेदी केला. शेतकऱ्यांचे कारखाने हडपण्याचं षडयंत्र उघड झाल्याचं ईडीने म्हटलंय.